पूर्वा दिलीप पिंपळकर, इयत्ता 6वी. मी आज छत्रपती शिवाजी महाराजांविषयी दोन शब्द बोलणार आहे, तर तुम्ही शांतचित्तीने ऐका अशी माझी नम्र विनंती. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कुणी एऱ्या गेऱ्या नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीने, तलवारीच्या खणखणाटीने, घोड्याच्या तफाने आणि शायरीच्या डफाने. आणि हाच इतिहास घडवला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा ते छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, आणि ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग सागरा समान, ज्याची छत्र म्हणजे आभाळाचे सन्मान, तोच्या सूर्याची शान. आणि मराठवाड्याचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री, त्याला शंभोचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवारात ज्याचे पहिले स्थान, असे ते प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलमतसह सिंहासनादी राजाधिशाही श्रीमंत श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी इथल्याच माणसांना मी वाघाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसे बघितलेत, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय मी इथल्याच माणसांनी वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितलाय, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊच्या संस्कारांचा आणि त्या शंभोच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दिलदर्यांचा आणि 105 हुतात्मा बलिदानाचा आणि त्या दिल्लीच्या तख्ताला घाम फोडण्याचा जिगरबाज माझ्या मावळ्यांचा महाराष्ट्र, जिगरबाज मर्द मावळ्यांचा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत 19 फेब्रुवारी 1630 रोजी एका रत्नाचा जन्म झाला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात वस्तू वापरतात आणि माणसं जपतात, पण आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. ह्याच त्यांच्या दृष्टिकोनाने भारताच्या इतिहासावर सुवर्ण क्षणाने इतिहास लिहिला, सुवर्ण क्षणाने इतिहास लिहिला आणि ऐकलेली प्रत्येक गोष्ट त्यांनी मनात ठासून भरली. असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. एकदा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेतून भारतात परत येत होते, तेव्हा तिथे बेलवाडी नावाचा गाव होते. तेथे छोटासा किल्ला होता. मल्लंबाई देसाई नावाची घाणदारीण तेथे राहत होती. दादाजींना वाटले जाता जाता किल्ला घेऊन जावा, म्हणून दादाजींनी थोडे तरी सैन्य गोळा केले आणि मल्लंबावर स्थान झाले. परंतु मल्लंबा ही जिद्दीची चिकाटीची, तिने त्यांच्यावर प्रहार केला आणि तेथे मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटले एका बाईच्या हातून मावळ्यांचा पराभव होणे शक्य नाही, म्हणून त्यांनी अजून सैन्य गोळा केले आणि मलंबाला कैद करायचे म्हणून ठरवले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे कैद करायचे ठरवले. तेव्हा मलंबाला कैद करत असताना मलंबा आत गेली, तिच्या ताण्या बालाला घेऊन ती बाहेर आली आणि म्हणाली, असा जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा करतो, असा हाही राजा मला शिक्षा करणार आणि मला आणि माझ्या बाळाला मारून टाकणार. ती छत्रपती शिवाजी महाराजापुढं नतमस्तक झाली आणि म्हणाली, काही शिक्षा, मी तुमची गुन्हेगार आहे, काही शिक्षा द्यायची असेल ती मला द्या, यात माझ्या छोट्या बाळाचा काही दोष नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्मितहास्य केले आणि चिकणीसला इशारा केला. चिकणीस आत गेला, दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. मल्लमबाई देसाईच्या मुलाला छत्रपती शिवाजी महाराजांनी उचलले, मांडीवर ठेवले आणि दुधाच्या वाटीतून चमच्याने त्याला दूध पाजले आणि म्हणाले, हा जो माझ्या मांडीवर बसला आहे, जो मांडीवर आहे ना, दिसत आहे ना, तो माझा भाचा आहे. अहो म्हणजे तुम्ही आमच्या भगिनीच झाला. कोणता राजा आपल्या बहिणीचा राज्य बळकावून घेतो? दादाजी राज्य घ्यायला नाही तर द्यायला आलेत. या साध्या काळातही माझ्या शिवरायांनी त्या मल्लमाई देसाईचं राज्य परत केले. परत केले तर केले, साडी, बांगडी, चोळी घेऊन तिला सुखरूप घरी पोचवले. शेवटी जाता जाता एवढेच म्हणते, शेवटी जाता जाता एवढेच म्हणते, देवाकडे फूल मागितले तर देवाने अख्खी बागच दिली, देवाकडे राहण्यासाठी घर मागितले तर देवाने अख्खा राजवाडाच दिला, देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितले तर देवाने अख्खा समुद्र दिला आणि देवाकडे देव माणूस मागितला तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराज सारखा एक देव माणूस दिला. छत्रपती शिवाजी महाराज सारखा एक देव माणूस दिला. जय हिंद, जय, धन्यवाद.